किती छान.
त्याच्यामध्ये पूर्ण वेल्वेटचा वापर केलेला आहे.
हां,
डायमंड्स वगैरे लावून ह्याच्यामध्ये लाईट्स डिझाईन करायच्या अगोदर खालचा बेस हा असा पूर्ण प्लायवूड पूर्ण लाकडामध्ये.
हे सिंहासन ह्याला अजून
अजून ह्याचंही काम बाकी आहे.
ही जी मग टिकल्याले
सगळं भाग
लावून मिळणार.
ह्याच्यातल्या
कमानीला छत्री येते, हे प्लास्टिक वगैरे काही नाही.
काहीच नाही.
ओके, मस्त.
हो.
काय म्हटलं तर 10-15 डिझाईनचे सिंहासन तयार होतात.
तयार.
सुबक असं तयार झालेलं आहे आपलं सिंहासन. नमस्कार, राजेश ब्लॉग या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
रोहित आर्ट म्हणून,
थंबनेल आणि तुम्हाला व्हिडिओ बघून समजलंच असेल की आपण कुठे आलो आहोत.
रोहित आर्ट्स म्हणून हे चॅनल आहे. त्यांचे एवढे छान छान सिंहासन असतात, मस्त सिंहासन बनवतात.
तर चला आपण ह्या रोहित आर्ट्स ह्या कारखान्याला व्हिजिट देऊया आज आणि बघूया नेमकं किती सिंहासने आणि कितीला होलसेल आहे का रिटेल आहे, सर्व माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. चला तर चला कारखान्यामध्ये आपण जाऊया. हा आपला चाणक्य चौकातून मिरजेला जाणारा रस्ता आणि बरोबर त्यांच्या सेंटरला त्यांचा रोहित आर्ट्स हे शॉप आहे. चला तर त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव रोहित रमेश वाघमारे.
रोहित वाघमारे.
हा रोहित वाघमारे.
ओके, कोणते कोणते प्रकारचे सिंहासन बनवले जातात
आणि आमच्याकडे लहानात लहानपासून ते मोठ्यात मोठ्यापर्यंतचे बनवलं जातात. लहानात लहान म्हटलं तर 1 फुटी मूर्तीपासून ते 2 फुटी 2.5 फुटी या साईजचे मूर्ती बसतील असे असे बनवले जातात.
आणि हो तुम्ही बनवलेले सिंहासन आम्हाला दाखवू शकता का?
एक 2 मिनिट, हे 2 मिनिट बंद.
हा, दाखवू शकतो. हे असे प्लायवूडमध्ये आम्ही प्लायवूड आणून त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे आखून आम्ही याची डिझाईन अशी करतो. हे डिझाईन कट केल्यानंतर ही आता जी कमान कट केलेली होती ना, ती तयार झाल्यानंतर ही अशी दिसते.
हा हा,
वाव, मस्त, किती छान.
ह्याच्यामध्ये पूर्ण वेल्वेटचा वापर केलेला आहे.
हां,
डायमंड्स वगैरे लावून ह्याच्यामध्ये लाईट्स वगैरे सगळे आहेत.
लाईट पण आहेत का?
हो, ह्याच्यामध्ये लाईट्स आहेत, LED lights आहेत.
वाव, मस्त.
आणि ह्याला छत्री येते इथे,
वर छत्री पण येणार.
छत्री पण येणार.
ओके ओके ओके, मस्त.
दोन डिझाईन आहेत त्यात.
डिझाईन
हे बघा,
हा नाही,
भरपूर आहे, ते फक्त सॅम्पल आहे.
डिझाईन भरपूर आहेत. आता आपण
हा म्हणजे हे सध्या तुम्ही सॅम्पल करून ठेवलाय
हो,
सॅम्पल आपण आता थोडे बाहेर काढले आहेत.
10 ते 15 डिझाईन ह्याच्यामध्ये आहे.
आहे.
ओके, आता सुरुवात आहे.
म्हणजे आता सध्या आपण जी कटिंग बघितली त्याचे हे सॅम्पल.
हा हा, तिचं हे सॅम्पल.
हा
ओके,
आता हा झाला कमान.
चालतं पुढे.
आता तुम्हाला बेस दाखवतो.
हा हा
डिझाईन करायच्या अगोदर खालचा बेस हा असा असतो.
हे काही थर्माकोल लावले का आपलं?
नाही नाही, हा स्पंज आहे.
मग स्पंज आहे.
हा
हे हा
ओके, हां, तर हा खालचा सिंहासन आपल्या बेस,
बेस खालचा. हा,
बेस हा
खालचं बेस.
आणि हा तयार झाल्यानंतर
हा
हा असा. आता हा झाला कमान.
पुढे.
आता तुम्हाला बेस दाखवतो.
हा हा
खालचा बेस ही पूर्ण लाकडाचा येतो.
हो
हां,
त्याच्यामध्ये पूर्ण प्लायवूड पूर्ण लाकडामध्ये.
हे सिंहासन आपण खालचा
हा खालचा बेस अजून
हा
बेस.
काम चालू आहे याचं.
ओके,
हा प्लायवूड मध्येच.
हेही पूर्ण प्लायवूडमध्ये लाकडामध्ये आणि हाही फोल्डेबल आहे,
हो, फोल्डेबल काढून पण
काढून ठेवू शकतो.
हा
ठेवू शकतो. ओके, वाव, मस्त.
पूर्ण वेल्वेट वगैरे गाद्या वगैरे लावून झाल्यानंतर. अजून ह्याचंही काम बाकी आहे.
ह्याला अजून
ही जी मगाशी आपण गादी दाखवली तीच आहे ना ही?
हा हा, तीच गादी.
हा
मस्त, ह्याला अजून डेकोरेशन
हो, अजून डेकोरेशन
आणि
यायचं आहे, लेस वगैरे.
आहे ना.
ह्याच्या मागे ते आपण पहिला ते कमानी
ती कमानी आहे, ह्याच्या
ती कमानी आपण
ह्याच्यावर
पाठीमागे ती कमानी
बघितलं.
येणार.
लावायची.
ओके ओके, मस्त.
हा
त्याच्या पुढे हे अशी डिझाईन वगैरे येतात, अशी लेस लावून वगैरे पुढचा सगळा भाग.
हे असे लेस वगैरे टिकल्या लेस लावून मिळणार.
हां,
याच्यात लाइटिंग पण लावणार पुढे तुम्ही?
नाही नाही,
नाही, लाईट ह्याच्या पुढे नाही नसते.
हां, ते फक्त ह्याच्यामध्ये लाईट.
हां, अशी लेस वगैरे लावून हे पूर्ण तयार होतं.
पूर्ण आपलं म्हणजे आपण हे जिथं जिथं आपलं राऊंड वगैरे आहे तिथे वगैरे येणार.
हां, तिथे सगळे लेस वगैरे डायमंड्स वगैरे येतात त्याच्यामध्ये.
मस्त.
हे किती फुटाचं आहे तरी पण हे?
हे 1 ते 1.25 फुटी मूर्तीसाठी हे आहे.
हे हे सिंहासन.
1 ते 6 फूट. ओके,
आणि ते मगाशी बघितलं ते 2-2.25 फुटीपर्यंत आहे.
हा, जे आपण मगाशी तयार.
मस्तच. त्यात तुम्हाला कलर वगैरे भरपूर मिळून जाईल.
कलर व्हरायटीज वगैरे भरपूर आहेत.
हे यांची बघा, ही आता सध्या गणपती सीझन पुढच्या आपल्या ह्या आता सगळे आपले खालचे सिंहासन तयार आहेत
हां, अजून थोडं याचं काम बाकी आहे.
हे. आणि हे बघा,
हे सिंहासनची गाद्या,
हे आपले गणपती बाप्पाचे जे सिंहासन बसतात ना सिंहासनावर त्यांचे गाद्या.
त्याच्या गाद्या
तर बघा लहान मोठे सगळ्या प्रकारचे इथे त्यांचं अजून काम चालू आहे. मस्त.
पूर्ण वेल्वेट.
मगाशी बघितल्याप्रमाणे त्या सिंहासनाच्या कमानीला ही छत्री येते आणि ही छत्री पूर्ण इको फ्रेंडली आहे.
हो का, मस्त.
ह्याच्यामध्ये प्लॅस्टिकचा वगैरे काही वापर नाहीये.
इको फ्रेंडली म्हणजे आपण आतापर्यंत जे सिंहासन तुम्ही दाखवला त्यात पूर्ण इको फ्रेंडली, प्लास्टिक कुठं सुद्धा.
हा, पूर्ण इको फ्रेंडली, प्लास्टिक कुठेही नाही.
नाही.
ओके ओके, मस्त.
पूर्ण लाकूड आणि कागद आणि मेटल याचा वापर करून बनवलेला आहे.
हा, हे म्हणजे ह्याचं कार्डशीट पेपर आहे.
हा हा, ह्याच्यामध्ये सुद्धा कुठेही प्लास्टिक वगैरे काही नाही.
कार्डशीट पेपर आहे ना आतला. काहीच नाही.
ओके, मस्त.
हो, मस्त.
मगाशी बघितल्याप्रमाणे आपण हा बेस बघितला होता हे असे.
हम्म.
म्हणजे हा खालचा बेस तयार करून ठेवलाय.
आता तुम्हाला हा खालचा बेस होता. आता ह्याच्या पाठीमागे लागणारी अशी कमान,
हां हां,
हा हा हा, चालतं.
ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, या तुम्हाला दाखवतो.
ते कुठे आहे?
वरच्या मजल्यावर आहे, बेसमेंटला खाली सगळं हे बेस आहे.
म्हणजे बेस ठेवलाय. ते कुठे आहे?
वरच्या मजल्यावर आहे, बेसमेंटला खाली सगळं हे बेस आहे.
म्हणजे बेस ठेवलाय. जागा अपुरी पडते म्हणून सगळीकडे घर घर सकट वापरले.
हो, जागा खूप अपुरी पडते.
ते बघा आपल्या ताई सुद्धा आहेत. हे सुद्धा आपले यांचा स्वतःचाच कारखाना आहे. त्यांनी पण आपल्या बिझनेसमध्ये थोडाफार हात लावतात. वगैरे बघू शकताय तुम्ही, एकदम त्यांनी होलसेलमध्ये आणतात.
लावतात ते.
हे लेस आपल्या सिंहासनला लावणार आहेत हे.
मस्त आहेत ना?
हो, म्हणजे सिंहासनच्या डेकोरेशनला सुद्धा त्यांचा माल भरपूर आहे. तर चला आपण वरच्या बेसला जाऊया आणि सिंहासन जे काही बनवले ते बघूया, कारण मला तर वाटतंय खरंच खूप छान सिंहासन तयार होणार आहे आपलं.
ते वरच्या साईडला ठेवा.
ह्यांचा स्टॉक बघा, भरपूर आपलं स्टॉक शिल्लक आहे यांच्याकडे. आणि खरं ह्यांचा शिल्लक स्टॉक ना हे सुद्धा त्यांना पुरत नाही, एवढे त्यांचे ऑर्डर असतात. आणि हे सगळं लेडीज कामगारांना त्यांनी वर आपले लेडीज कामगार येतात ना त्यांना हे काम देतात. हे बघा त्यांचं मटेरियल सुद्धा आहे, वेल्वेटचं कापड आहे हे वेल्वेट कापड.
हे जे तयार पूर्ण त्यांनी बघा हे कापड स्टॉक करून ठेवलेलं आहे.
बघा हे डिझाईनचे वगैरे वेल्वेट स्टॉक भरपूर आहे त्यांचा.
हे जे लावले त्यांनी स्वतः कटिंग करून हे लावलेलं आहे त्यांचं कापड. थांबा थांबा.
तर दादा हे आपल्याला रिटेलला कितीला मिळेल
हा रिटेलला ह्याची प्राइस आहे 500 रुपये. आणि होलसेल जर तुम्हाला पाहिजे असेल तर क्वांटिटी किती कसं काय पाहिजे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला कळून जाईल.
आणि जर होलसेल पाहिजे असेल तर? ओके. तर हे बघा आपलं सुबक असं तयार झालेलं हे आपलं सिंहासन आहे गणपती बाप्पाचं.
6 फूट.
आता यांचा कारखाना आहे म्हणताना यांनी ड्रिल मशीन वापरतात.
तुम्ही स्क्रूड्रायव्हरही वापरू शकता घरामध्ये.
हां, आपल्या घरात स्क्रू ड्रायव्हर असतो ना, ते स्क्रू ड्रायव्हरनं निघून जाईल ते.
इझिली स्क्रूड्रायव्हरनं बसू पण शकतो आणि
हां, निघू पण शकतो.
गाईज, तर तुम्हाला पण सिंहासनची ऑर्डर द्यायचं असेल रिटेल किंवा होलसेल, तर खाली आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. 15 किंवा महिनाभराच्या अगोदर त्यांना कॉल करा, जे करून तुमचं मटेरियल त्यांनी तयार करून देतील.
हो.
आणि आत्तासुद्धा तयार आहे, जरी तुम्हाला आता पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला डायल करा आणि ऑर्डर करू शकता.
आपल्या स्क्रीनवर त्यांचा नंबर आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि 15 ते 20 दिवस आधी.
गाईज, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या गणपती बाप्पांचं अवघ्या 2 महिन्यातच आगमन होणार आहे. आपल्या गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी शॉपिंग कुठे करायचं, कशाला टेन्शन घेता? आपल्या राजश्री ब्लॉग या चॅनलवरती नवीन नवीन डेकोरेशनसाठी शॉपिंगचे व्हिडिओ अपलोड होणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.